कुठं चालले ग जयडे? तुला सांगितलं किती उशीर तुला हुडकतोय, तुला काय अक्कल आहे का काय?
अहो, तुम्हाला मी सांगितलं होतं की येऊ नका म्हणून माझ्या मागं.
येऊ नका काय?
इथं एमआयडीसीत आली का नाही मला काम हुडकायला, काम बी हुडकू दे ना काय, माझ्या मागं माग माग घेऊन आलाय गाडी.
पण तुला सांगितलं का नाही कामाला जायचं नाही म्हणून?
जाणार मी, तुम्ही मला आयफोन घेऊन देणार, मग काय करायचं?
अगं आयफोनचा काय संबंध आहे इथं? आयफोन घ्या येईल की काय, एवढी बुडीतच वस्तू आहे ना, त्याच्यापाशी काय आहे जावा?
नाही नाही, मला आयफोन पाहिजे.
किती हुडकलं इकडं आली
तुम्ही मला आयफोन घेऊन देत असाल तरच मग मी थांबेल.
काय आयफोन आयफोन लावलाय?
नाही हो का, मी चालली, माझ्या मागे येऊ नका.
ए अगं थांब की.
कशाला थांबायचं आहे हो? तुम्ही सारखं सारखं येऊन मला हे करता हा, आणि मला एक तर मोबाईल बी घेणार ना करणार.
अगं पण काय कंपनी बाया मासा कुठं हुडकत बसणार? तुला काम लगेच देणार आहे ते कोणी?
हा, मला लगेच काम देणार, मला लगेच काम देणार.
चांगल्या चांगल्याला काम द्यायचे देत नाही ते.
तुम्हाला बघायचंय का? आणि लगेच देणार मला काम, कोण असं नाही म्हणणार.
कशात दे? बस आपले उग गाडीवर.
नाही नाही, मी नाही बसणार. मला मला आयफोन पाहिजे.
तो कांठाळे खाचेल.
आयफोन घेत असलं तर कामाला जात नाही.
आयफोन आयफोन जी गोष्ट काय पोट भरायचं का ते ना, त्याची काय गरज आहे का?
अहो, मी आता चॅनल काढलाय, मला आयफोन पाहिजे.
आणि मग चॅनल काढला मग ते कवा व्हायचा कवा त्या तवर त्याचं पैसा हप्ता कोण भरायचं?
मग हे काय कामाला जाऊन आता हे भरते की.
पण तुला नको ना कामाला जाऊ, हा काय गरज नाही त्याच्यापासून म्हणलो मी.
मला काय सांगू नका, मी जाणार, मी जाणार. तुम्ही आयफोन घेऊन देताय का?
नाही नाही जमणार नाही.
मी चुकीचं काय करते का? तुम्ही आयफोन बी घेऊन देत नाही, घरीच बस म्हणताय. घरी बसायला काय मला काय आहे तर पैसे येणार आहेत का आपल्याला? काय हे होणार आहे का? हा, कामाला गेला तर तेवढंच पैसे नाही तर यायचं. हा,
अग पण मग काय गरज आहे, माझ्या पगारावर बघताय ना.
तुमच्या पगारावर नुसतं खाणंच बघताय. ती आयफोन घ्यायचा आहे, कुठं फ्रीज घ्यायचा आहे, घरात किती वस्तू घ्यायच्या आहेत त्या. मला मला काय सांगू नका, मला आयफोन घ्यायचा आहे. मी चालली कामाला बघा.
मग मग बघता येईल की पुढं माग, एवढी काय लगेच अर्जंट गरज आहे?
तुम्हाला बघायचं आहे का मला कोण काम देत आहे का नाही? थांबा, चला विचारते मी बघा आता तिथं जाऊन
काय विचारते?
की आय हे काम आहे का मला म्हणून बघायचं आहे का?
काय त्याच्यापासून गरजच नाही ना, उगाचच काय म्हणून जायला लागली. मला नाही जायचं ना, नको जाऊ, मी नाही म्हणतो सांगतोय, बस आपल्या गाडीवर.
नाही, मी नाही बसणार.
अजिबात जायचं नाही तो गावात, माग फिर माग फिर.
अहो, मी आली आता एमआयडीसीत, मला दोन चार का नाही.
तू जिथं कामाला जाशील ना तिथं मी सांगणार आहे की हिला काम येत नाही. बस मग बोंबलं, काय करशील मग?
मी असली वाळचुंगी दिसते ना, पण काम मात्र लय करते या, कळलं का?
ते काय ना, चल बा, बस गाडीवर, बस गाडीवर, गाडीवर बस.
मी नाही बसणार. तुम्हाला काय वाटतंय की मला कोण काम देणार नाही का? असले हाडकुडी आहे म्हणून? अहो, हाडकुडी आहे पण मी काम लय करते या, माहित आहे का? हा, मला देणार कोणी बी काम.
आपण गरज काय त्याच्यापासून? मला कामालाच तुला लावायचं आहे,
पण मला जायचं आहे ना.
पण मी नाही ना पाठवत.
पण मी आता एमआयडीसीत आली, उगा मला घरी नेऊ नका. मला चार पाच कंपन्या हिंडू द्या, फिरू द्या. मी असल्या उन्हा तानाची डबा घेऊन आली, बटाटा करून घेऊन आली या.
तुझा अकाउंटच कुठल्या बँकेत काढत नाही, कसा पगार येईल तुला?
नाही, मला कॅश देते हातात, कळलं का?
कॅश नसतो, PF हे कापून म्हणलं तर आपण कॅश देत नाही. कुठं काय पहिलं गेलं उचलाव काम नसतं तसं. आता अकाउंट लागलं.
तुम्हाला बघायचं आहे का मला कोण काम देत नाही का? मी आता विचारते त्या कंपनीवर.
जा बघ जा, मग जा जा बघ कोण काम देत तुला.
हा, बघते बघते. हा हा हा, देते.
ओ, इथं लेडीजला काम आहे का? ओ, इथं लेडीजला काम आहे का? नाही होय. लेडीजला काम आहे का?
लेडीज विचारते भरती आहे का बघ.
इथलंच आहे, जेजुरीतलं. कांबळे.
कांबळे.
हो, चालतंय चालतंय.
चालते, आपण आज चौकशी करू.
हा, चालतंय, हा.
ठीक, चालेल.
चालते, देतो नंबर त्यांना.
हा, माझा नंबर द्या आता द्या या नाना, आणखीन त्यांचा बी नंबर घ्या तुमच्याकडे, मला नंबर पाठवा त्यांचा.
चालते, ठीक आहे.
मी सकाळी त्यांना कॉल करून बोलून घेऊ आपण त्यांना.
चालते, ठीक आहे, ठीक आहे.
हा हा, चालेल.
म्हटलं होतं का नाही मला काम मिळणार, मिळालं का नाही काम? आणि तुम्ही म्हणताय की तुला कोण काम देतंय? हा.
तसलं काम होय?
कसलं तसलं?
हाऊस किपिंगच.
हा, मग काय झालं?
रा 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 रा, अरे काय झाड मारायचं काम?
हा, मग झाड तर काय कमी आहे काय?
हा.
तिथं काय जायचं, नुसतं झाडच बसायचं. मिळालं का नाही काम?
झाड मारायचं, झाड मारायचं काम कोणाला मिळतंय?
हा? आणि तुम्ही म्हणत होता की तुला कोण घेतय कामाला? कोण कसं घेत नाही, घेतलंच का नाही कामाला?
किती हाजरी म्हणली ग?
मग किती हजरी काय माहिती, हजरीच नाही विचारलं.
किती?
ती म्हणली फोन द्या, फोन करून सांगतो. मग हा, मग नुसतं जायचं आणि झाडू मारायचा.
झाड मारायला म्हणजे सगळ्यात लो लेवलचं काम. तसलं काय कोणाला बी लागतंय त्यात काय? हा स्टेटसनं काम असं.
मग आणि तुम्ही म्हणत होता की मला घेणार नाही ती कंपनी.
अरे मग तसलं बी काम लागलं तरी बी नटते.
मग असं थोडीच आहे, मला कोण कामाला घेणार नाही. हा, आणि तुम्ही म्हणताय तू हडकुडे आहे आणि तुला कोण कामाला घे. आता अजून 2-3 कंपन्या बघणार आहे, बघू कसं.
अगं कुठल्या बी कंपनीत गेलं तर काय तुला हीच काम झाडलोटीच लावणार.
हा, झाड लोटीच काम.
हा काय तुला ऑफिसमधलं काम लावायचं वे?
एक जण म्हणलं मग काय सगळेजण म्हणत नसते ते.
हा लय क्वालिफाईड आहे वे.
क्वालिफाईडचा काय संबंध आहे?
आले साहेबावानी पर्स बिरस अडकून मॅडम असल्यावानी.
मग असं कंपनीतल्या बाया पर्स अडकवून येते ते, असं थोडीच आहे का?
हा हा
अजून मी बघणार आहे 2-4 कंपन्या.
आपलं शिक्षण काय, आपण करतोय काय?
शिक्षणाचं काय आहे त्याच्यात काम करायला?
हा
हा काय, आता 2-3 कंपन्या बघणार आहे मी काम. तुम्ही उगा माया माग येऊ नका, आता मला हुडकू द्या जरा 4-5 कंपन्या.
बस आपली गाडीवर लय शानपण नको करू.
नाही मी बसणार, आधीच मी तुम्हाला सांगितलं मी काम हुडकणार म्हणजे हुडकणार.
अशाच काम ओळखते झाड मारायचं काम होय, तसलं काम करते ते कोणी?
मग मला पाहिजे काम.
हा.
अहो, ते सुद्धा काम मिळणं पण हे आहे.
अरे पण त्याची गरजच काय तेव्हा?
मग तुम्ही आयफोन घेऊन देताय का मला?
हा, मग हळूहळू घ्या येईल की, काय एवढं त्याच्या वाचून नडले? तू बस आपली पाटकाना गाडीवर.
मी बसणार ना, मी चालली कंपनी हुडकायला आता.
हा, तुझ्यामुळे बिनकामाचं मला मागं मागं यायला लागतंय, मला बी लाज वाटते.
पण तुम्हाला येऊच नका म्हणलं तर कुणी या म्हणलं तुम्हाला?
हा, अरे मग एवढे मोठे इथं कंपनीत कुठं कोण आहे का? योग त्या त्या रस्त्यानं इकडं कुठं आहे का कोणी?
अजून कंपनी सुटली नाही.
हा, कुठं कोणी नाही आणि मग एकटी चालली म्हणून आम्हाला काळजी वाटते, म्हणून येतोय मागं, नाही तर तुझ्या मागं कोणी यायला लागले.
आता आम्ही दोघी जण येणार आहे की, माझी मैत्रीण आणि मी.
हा, बिनकामाचं चांगलं चांगल्या सांगतोय तर तू उगं टांगायच नाही ते आम्हाला.
आमच्या दोघीचं बी नाव दिलं या. तुम्ही येऊ नका वा उगाच.
काय येऊ नका, बस गाडीवर गपचिप, काय गरज नाही.
नाही, मी बसणार. नाही, मी बसणार.
हम्म. तू कुठं बी जा, कुठल्याही ठिकाणी जा, तुला काम लागतच नसतं,
मी चालली आता. लागतं बघा तुम्ही.
नसतं लागत.